Raigad Samrat प्रस्तुत वर्षात चौथे जय म्हात्रे चॅरिटेबल संस्था व Raigad Samrat news आयोजित राज्यस्तरीय गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस. तर पाहू आजच्या स्पर्धकांचा बाप्पा.
ए ढोल ताशाच्या तालावर बाप्पा आले हो धरतीवर, पाहुनी मूर्ती मनोहर, हर्ष झाला हो खरोखर. चतुर्थी सण आला, तयारी करू चला, मंगल मूर्ती बोला. गणपती बाप्पा मोरया, मोरया रे मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे मोरया, मंगलमूर्ती मोरया.
रिद्धी सिद्धीचा तू दाता, शिव पार्वती माता पिता, चरणी ठेवून या माथा, आनंदाने गाऊन या गाथा. घरोघरी जाऊन या, आरती गाऊन या, प्रसाद खाऊन या. हे गण.